नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं तयारी कट्टा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच आलेल्या नोटीसवरून इथे पाचशे आठ जागांची सरळ सेवा भरती होणार आहे आणि ही भरती राज्य तक्रार राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग मुंबई राज्य आयोगाचे नागपूर व औरंगाबाद परिक्रमा खंडपीठ आणि अधीनस्थ जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगासाठी निर्माण करण्यात आलेल्या, इथं बघू शकता तुम्ही, पाचशे आठ जागा पदांना एक नऊ दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस या कालावधीकरता मुदतवाढ देण्याबाबत. आता मी मित्रांनो, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगामार्फत या पदांची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती लवकरच येणार आहे, परंतु या जाहिराती मध्ये कोणकोणत्या जागा असणार आहेत, किती पदं असणार आहेत याबद्दलचा आढावा किंवा याबद्दलचा तपशील आजच आलेला आहे. तर मित्रांनो, बघूयात आपण पुढील माहिती. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओ बघण्याआधी तुम्हाला मी आपल्या चॅनलबद्दल एक मिनिट सर्व काही सांगून देतो की आपला चॅनल सरळ सेवा, एम पी एस सी तसेच पोलीस भरती यासाठी ज्या ॲडव्हर्टाईज येतात, ज्या काही जाहिराती येतात आणि जी काही पूरक माहिती लागते त्यासाठी, जसं की जाहिरात कधी येणार आहे, फॉर्म कसा भरायचा, अभ्यासक्रम काय असणार आहे, ह्या या सर्व गोष्टींची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तरी मित्रांनो, जर ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडेल, ज्यांना कोणाला हा व्हिडिओ चांगला वाटेल, त्यांनी आपल्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी पुढील ज्या काही जाहिराती येणार आहेत त्याची माहिती तुम्हाला देऊ शकतो आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, जर बाहेरचा काही थोडाफार आवाज येत असेल तर तो इग्नोर करा, कारण थोडं बाहेर तसं वातावरण असल्यामुळं थोडा आजूबाजूचा आवाज तुम्हाला येत असेल. तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि तुम्ही तुमच्या अभ्यासात कोणताही खंड न पाडता इथून पुढे अभ्यासही चालू ठेवू शकाल. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग मुंबई यातून इथं पदाचं नाव आहे आणि इथं तुम्ही बघू शकता प्रबंधक विधी यासाठी एक पद असणार आहे, प्रबंधक यासाठी एक पद आहे, लेखाधिकार यासाठी एक पद आहे, लघुलेखक उच्च श्रेणी तीन पदं आहेत. लघुलेखक निम्न श्रेणी दोन पदं आहेत. अधीक्षक इथं तुम्ही बघू शकता दोन पदं आहेत. जनसंपर्क अधिकारी एक पद आहे. शि शिरस्तेदार तीन पदं आहेत. सहाय्यक अधीक्षक इथं दोन पदं आहेत. वरिष्ठ लिपिक दोन पदं, वरिष्ठ अभिलेख लेखापाल एक पद आहे. लिपिक टंकलेखक सहा पदं आहेत. बेलिफ एक पद आहे. वाहन चालक एक पद आहे. पोलीस शिपाई एक पद आहे. शिपाई सात पद आहेत. रखवालदार एक पद आहे. सफाई कामगार इथे एक पद आहे. असे मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता फक्त मुंबईसाठी फक्त मुंबईसाठी मित्रांनो इथं बघू शकता सदतीस पदं तुम्हाला देण्यात आलेली आहेत. ही सदतीस पदं आहेत. तसेच इथं बघू शकताय राज्य आयोगाचे औरंगाबाद परिक्रमा खंडपीठ, तर यामध्ये सुद्धा यामध्ये सुद्धा तुम्ही इथं बघू शकताय चौदा पदं आहेत. मित्रांनो इथं तुम्ही पदाची नावं बघू शकता, जस जसं मुंबईसाठी होते तशीच सेम पदं असणार आहेत. आणि इथं तुम्हाला तुम्ही बघू शकताय इथं चौदा पदं असणार आहेत. तर तसंच आपण पुढं जाऊया. नागपूर परिक्रमा खंडपीठ जे आहे त्यासाठी सुद्धा इथं चौदा पदं देण्यात आलेली आहेत. चौदा पदं मित्रांनो इथं इथं सुद्धा आहेत आणि पदं बघून घ्या, सेमच पदं जशी औरंगाबादला होती जशी मुंबईला होती तीच पदं इथे सुद्धा देण्यात आलेली आहेत. त्यानंतर जिल्हा आयोग म्हणजे जिल्ह्यानुसार आपापल्या जिल्ह्यानुसार, पण फॉर्म एकच तुम्हाला द्यावा लागणार आहे, असं सेपरेट सेपरेट फॉर्म द्यायची गरज पडणार नाही. तर जिल्हा आयोगासाठी इथं सुद्धा बघू शकताय नऊ प्रवर्गातील पदं आहेत आणि इथं मित्रांनो बघू शकता तुम्ही भरपूर पदं आहेत. प्रबंधक वर्ग दोन राजपत्रित यासाठी एक्केचाळीस पदं आहेत. लघुलेखक उच्च श्रेणी सदतीस पदं आहेत. लघुलेखक निम्न श्रेणी एक्केचाळीस पदं आहेत. सहाय्यक लेखा अधिकार एक्केचाळीस पदं आहेत. शि शिरस्तेदार एक्केचाळीस पदं आहेत. सहाय्यक अधीक्षक एक्केचाळीस पदं आहेत. अभिलेखापाल एक्केचाळीस पदं आहेत. लिपिक टंकलेखक अठ्ठ्याहत्तर पदं आहेत. हा आकडा मित्रांनो खूप मोठा आहे. ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे की इथं तुम्हाला अठ्ठ्याहत्तर पदं मिळत आहेत. आणि त्यानंतर शिपायासाठी ब्याऐंशी पदं आहेत. तसेच मित्रांनो इथं बघू शकताय तुम्ही टोटल ही पदं जी जिल्हा आयोगाची आहेत ती चारशे त्रेचाळीस पदं इथं मित्रांनो दिलेली आहेत. आणि या भरतीत तुम्हाला टोटल पदं ही आठशे पाचशे आठ पदं बघायला मिळणार आहेत. मित्रांनो ही भरती टी सी एस किंवा टी सी एस किंवा I B P S घेणार आहे आणि ही भरती या भरतीसाठी फक्त आणि फक्त एक एक्झाम एकच एक्झाम तुम्हाला द्यावी लागणार आहे, जी दोनशे गुणांची असते आणि शंभर क्वेश्चन यामध्ये तुम्हाला सोडवायचे असतात.
तर मित्रांनो, या सर्व ज्यावेळेस या सर्व पदांची सविस्तर माहिती येईल त्यावेळेस मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. आणि मित्रांनो, ही भरती सरळ सेवेमार्फत होत आहे, त्यामुळे यामध्ये एकच एक्झाम असते. मित्रांनो, अभ्यास चांगला करा. मराठी पंचवीस मार्क, इंग्लिश, जी एस ज्यामध्ये आपले सगळे क्वेश सब्जेक्ट असतात, जसं की पॉलिटी म्हणजे नागरिकशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, चालू घडामोडी असतात. आणि चौथा म्हणजे मॅथ्स आणि रिझनिंग हा पंचवीस क्वेश्चनसाठी असतो, म्हणजे पन्नास मार्क मॅथ्स आणि रिझनिंग. ही ह्या सर्वाची टेस्ट आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो आणि ते शॉर्ट्समध्ये तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा बघायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करा. आणि सोलापूर जी एम सीची पण जाहिरात आलेली आहे, त्याचा सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अभ्यास चालू ठेवा. एक ना येत्या दोन महिन्यात, दोनच फक्त आणि फक्त दोन महिन्यात ही जाहिरात तुमच्यापर्यंत येऊन जाईल आणि टी सी एस किंवा I B P S ही ज ही भरती कंडक्ट करणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.